शेतकरी मित्रांनो, रामराम, नमस्कार. शेतकरी मित्रांनो, आज बारा ऑगस्ट जाणून घेऊ आपल्या हाती आलेले सर्वच बाजार समितीचे ताजे कांद्याचे बाजारभाव. शेतकरी मित्रांनो, काही बाजार समितीमध्ये कांद्याच्या दरात पुन्हा एकदा सुधारणा होताना दिसत आहे. शेतकरी मित्रांनो, त्या अगोदर महत्त्वाची नोंद आपण ही घ्यावी की सर्वच बाजार समितीमध्ये सारखे भाव नाही आणि जास्तीत जास्त भाव, कमीत कमी भाव, सरासरी भाव याचाही आपण सगळ्यांनी विचार करीत जावा. मित्रांनो, कांद्याची बातमी जाणून घेण्यापूर्वी विनंती, नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. त्यानंतर मित्रांनो, एकदा एक पीक विम्यासंदर्भात बातमी, नंतर कांद्याची बातमी सांगतो. मित्रांनो, पीक विम्यासाठी गोदावरी नदीत शेतकऱ्याचे आंदोलन, पीक विमा परतावा मिळेना, युवा संघर्ष समिती आक्रमक, कृषी अधिकाऱ्याचे आश्वासन. शेतकरी आणि युवा संघर्ष समितीच्या वतीने सोमवारी गुंज तालुका घनसावंगी शिवारातील गोदावरी नदी पात्रात उतरून त्या ठिकाणी पीक विम्यासाठी आंदोलन करण्यात आले. कुंभार पिंपळगाव, जिल्हा जालना. दोन हजार चोवीसमधील खरीप हंगामातील पिकाच्या नुकसानीचा विमा परतावा अद्याप मिळालेला नाही. त्यामुळे आक्रमक शेतकरी आणि युवा संघर्ष समितीच्या वतीने सोमवारी गुंज तालुका घनसावंगी शिवारातील गोदावरी नदी पात्रात उतरून जलसमाधी आंदोलन करण्यात आले. दोन हजार चोवीसमध्ये अतिवृष्टी व पिकाच्या मोठ्या प्रमाणावरील नुकसानीमुळे शेतकऱ्यांनी पीक विमा योजनेअंतर्गत दावा केला होता. मात्र विमा कंपनीकडून मिळालेला परतावा हा प्रत्यक्ष नुकसानीच्या मानाने खूपच कमी असल्याचा आरोप शेतकऱ्यांनी केला. अनेक वेळा पाठपुरावा करूनही पूर्ण नुकसान भरपाई न मिळाल्याने अखेर शेतकऱ्यांनी युवा संघर्ष समितीच्या आंदोलनाची माहिती मिळ नेतृत्वाखाली जलसमाधी आंदोलनाचा निर्णय घेतला. सोमवारी सकाळी सुमारे अकरा वाजता गुंज प परिसरातील शेतकरी मोठ्या संख्येने गोदावरी नदीच्या पात्रात उतरले होते. अधिकाऱ्यांकडून आश्वासन मिळाल्यानंतर दुपारी दोन वाजण्याच्या सुमारास आंदोलन मागे घेण्यात आले. जवळपास चार तास शेतकरी युवकांनी गोदावरी नदी पात्रात आंदोलन केले. आंदोलनाची माहिती मिळताच तालुका कृषी अधिकारी सखाराम पवळ आंदोलनस्थळी आंदोलनस्थळी धावले. त्यांनी शेतकऱ्यांच्या प्रतिनिधीशी चर्चा करून लेखी आश्वासन दिले. पीक विमा कंपनी जिल्हाधिकाऱ्यांच्या उपस्थित लवकरच बैठक आयोजित केली जाईल अशी त्यांनी माहिती पत्रात दिली. मित्रांनो, कोल्हापूर बाजार समितीमध्ये कांदा जास्तीत जास्त एकोणावीसशे रुपयापर्यंत सध्या दर चालू आहे. त्यानंतर चंद्रपूर गजवड या ठिकाणी चारशे तीस क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त कांदा दोन हजाराचा भाव सध्या सुरू आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती मुंबई कांदा बटाटा मार्केट आठ हजार तीन क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त कांदा अठराशे रुपयाचा भाव सध्या सुरू आहे. सातारा बाजार समितीमध्ये शहात्तर क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त कांदा दोन हजाराचा भाव सध्या सुरू आहे. त्यानंतर मित्रांनो, सोलापूर येथे लाल कांदा पाच हजार तीनशे त्र्याऐंशी क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त बावीसशे पन्नासपर्यंत दर जाताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, नागपूर या ठिकाणी लाल कांदा दोन हजार क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त सतराशे रुपयापर्यंतचा भाव सध्या सुरू आहे. त्यानंतर अमरावती फळ आणि भाजीपाला लोकल कांदा दोनशे सत्तर क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त तेवीसशे रुपयाचा दर सध्या सुरू आहे. त्यानंतर सांगली फळ भाजीपाला लोकल कांदा अकराशे सत्त्याण्णव क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त अठराशेचा भाव सध्या सुरू आहे. पुणे येथे लोकल कांदा चार हजार दोनशे एक्कावन्न क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त सतराशेचा दर सध्या सुरू आहे. त्यानंतर मित्रांनो वाई लोकल कांदा दोनशे क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त कांदा अठराशे रुपयाचा भाव या ठिकाणी सध्या सुरू आहे. त्यानंतर मंगळवेढा लोकल कांदा एकशे पंचवीस क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त सतराशेचा भाव सध्या सुरू आहे. त्यानंतर मित्रांनो कामठी येथे लोकल कांदा दोन क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त एकोणावीसशे सदोतीसचा भाव सध्या सुरू आहे. त्यानंतर मित्रांनो शेवगाव नंबर एक जातीचा कांदा एक हजार बारा क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त अठराशे पन्नास रुपयाचा दर सध्या सुरू आहे. राहुरी वांबोरी उन्हाळी कांदा चार हजार पाचशे नव्याण्णव क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त सतराशेचा भाव सध्या सुरू आहे. त्यानंतर कळवण येथे उन्हाळी कांदा अठरा हजार एकशे पन्नास क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त कांदा अठराशे एक्कावन्नचा दर सध्या सुरू आहे. त्यानंतर संगमनेर येथे उन्हाळी कांदा सत्तावीसशे सत्तावीस क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त अठराशे नव्याण्णवचा भाव सध्या सुरू आहे. त्यानंतर नेवासा घोडेगाव उन्हाळी कांदा वीस हजार चारशे चोवीस क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त अठराशेचा भाव कांद्याला सध्या मिळताना दिसत आहे. पिंपळगाव बसवंत उन्हाळी कांदा दहा हजार आठशे क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त एकोणावीसशे एकचा भाव सध्या सुरू आहे. त्यानंतर पिंपळगाव बसवंत सायखेडा उन्हाळी कांदा चार हजार सातशे पंचेचाळीस क्विंटल आवक होऊन अठराशे पन्नास दर चालू आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.